तर हाय मित्रांनो, तर आज आहे संडे. आज आम्ही माहीरचा पहिला ब्लॉग शूट करणार आहोत. तर आज आम्ही आम्ही आलेलो आहे बदलापूरला.
हाय.
तर तुम्ही बघा आता पुढं वॉचिंग छान वाटेल तुम्हाला बघायला, खूप सारा एन्जॉय. तर आम्हाला जाताना एक छोटंसं पा तळं सापडलं. तर तळामध्ये आम्ही गेलो, तर त्यामध्ये माहीरला वगैरे फिश दिसत होते, दिव्याला पण फिश दिसत होते. तो दाख ती दाखवत होती माहीरला, तर माहीर बघत होता. आणि बघा आता इथून पुढे ब्लॉग किती सुंदर होईल, तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर चला स्टार्ट करूया. पाणी बघा किती क्लिअर आहे.
माझ्या पायाजवळ
कुठे कुठे म्हणजे
दिसली?
बघितलं
घाल माझ्या पाय कसा जाणार माझ्या पायाचा. वॉटरप्रूफ नाही जितू तो फोन. आता त्याचं कवर काढायला लागेल. कवर काढ त्याचा, तेव्हा ते बाहेर फोन केला रे बाबा. जितू बटनामध्ये पाणी गेलं तर चोल होईल मग काहीतरी.
नाही होत रे, अंडर वॉटर आहे ते. कुठे काय
हा थांब जरा स्वच्छ होऊ दे, फक्त असं ठेव, कारण फिश आपोआप असे येतात वगैरे. मोठी फिश दिसन त्याच्यामध्ये.
मोठी.
हा हे बघ जिथे बघ,
कुठे मला दाखव. इथे तू पाठव त्यांना.
हे बघ, ही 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 माझ्या पाया.
ए ते आई आले,
येतो घरी आमच्या घरी, चल. नको.
जातो माहेर जा.
नको.
नको आईचे तर काम केलं ना तू आज.
ए चल, ते तसं काय पण नको करू.
माहेर काय म्हणतात ते तुला? आई काय म्हणते?
काम केलंय, चल ना आमच्याकडे.
<laughs>
हा
अजून एक वाटला. हे बघ. छानच नाही आहे. छान आहे मम्मी.
माव हे बघ, तुला दाखवतो मी. हा बघ इकडे आहे बघ. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. तो व्हाईट दिसतो का?
यार
व्हाईट उचल, गोल्डवाला, गोल्डन काढ तो.
हा.
व्हाईट कुठे कसतो दिसत नाही तुला व्हाईट?
नाही.
हा बघ समोर तो बघ.
गोल गोल शेप.
हा काढ तो,
हा. लय खाली येतो.
काढ ना मग, नखाने काढ.
डबल.
ओके नख नाही तुला ना, विसरलो मी.
तू काढ ना प्लीज. मला मम्मीला नाही दे ना बाप्पा तो दगड काढून.
हा बघ, हा एक आहे. हा बघ इथे आहे बघ, हा बघ.
तो पण दगड
बघ बघू इथे दाखव कॅमेऱ्यात. असं हात असं ठेव, असं ठेव. वाव, माझ्या गोल्ड.
मम्मी हे बघ कोणता दगड भेटला.
मम्मी कशी बसली.
हे बघ
आम्ही फुल गावराने बघते कोणते दगड घालायला. चस चस केवढे दगड उभा केले.
घे ना
काय पण काय पण गोळा करते का.
घे
याला कलर मारणार मी.
आणि
कलर मारून त्याच्यामध्ये टाकणार फ्लावर पॉट मध्ये.
मम्मा, याला ब्ल्यू कलर पण घे.
हम्म कलर मारलं की छान दिसेल, तुला माहिती आहे.
हे हे घे पकड. हे
हे असं नाही घ्यायचे, गोल गोल घ्यायचे आपल्याला, राऊंड शेप.
गोल गोल
हे चलो अभी बस हो गया.
नाही, लावून शेप घेतला मला लावून लावून.
हा बघ, हा एक हा मोठा घे.
मी ना क्रिएटिव्ह क्रिएटिव्ह गोष्टी करणारी मुलगी, पण मला तसं काम भेटतच नाही काय.
हे बघ मम्मी, हे घे.
सो आहे काय डिझाईन वगैरे बनवायचे असतील किंवा काही तुम्हाला हँड वर्किंग करायचे असतील तर या पोरीला कॉन्टॅक्ट करा. या पोरीचं नाव आहे दिव्या. हिचं इंस्टावरती फार फॉलोअर जास्त आहेत. सबस्क्राईब किती तीनशे आहेत ना, तीनशे लोक जुडलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता चांगले चांगले क्रिएटिव्हिटी करते ती.
हे पण पकड.
ऑनलाईन बिझनेस स्टार्ट करायला लागेल काही बनवायचंच मला घरच्या घरी.
हम्म.
कशापासून काय पण बनवायचं,
हम्म. कशापासून काय बनवता तू?
टाकाऊपासून टिकाऊ.
हे घे, मला छान छान वाटतात दगड.
बाई हा माऊ काय पण घेऊन येतोय आणि मला दाखवते आणून. गोल सांगितलं मी, गोल पाहिजे मला.
<laughs> चावला तर चावला, आता काय करणार.
हे बघ पकड पकड.
दगड घेऊ का?
मोठा कसा बघ.
अरे तुम्ही घाण करताय माहेर पाणी. हा मला दगड नाही भेटत छान.
वाय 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 वाय
क्या हुआ?
वॉटरफॉल. हम्म अजून एक भेटला. दगड मला भेटलेला आहे.
या पोरांनी खेकडे आणलेत, बघ बघू शकता तुम्ही किती भारी खेकडे आणलेत.
लाला
कुठे दाखवा रे.
अरे जाऊन ना,
जे नाही चावतो.
नाही चावत, ठेव मग, लहान आहेत ते.
छोटे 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 ते मोठे.
तो पण ना जाऊन ना, तो होता
नको माऊ पकडून त्याला आहेत चावत नाही.
हे चावतात. हा नाही हा
मग
पकड पकड दे, पकड हाताने पकड, काय नाही होत. छोटे आहेत ते, त्याच्या नांग्या थोडी लागणार आहे.
तो काय त्यांनी धरलाय.
कोणी माहेर धर, माहेर दाखव, माहेर खेकडा दाखव.
हा बघा इकडे
<laughs> येडा धर, हातात धर असं, हातात धर असं, असं धर.
चावला ना.
हा धर रे, तुझ्या हातात धर असं.
<laughs> आहे त्याला नांगे छोट्या छोट्या.
हा हातात धर असं. हा बरोबर.
दे
हा खेकडे, अरे पडू हे रे, मरतीन रे.
मारू नका, पाण्यात टाकून द्या परत त्यांना.
हम्म
छोटे छोटे तिकडे मोठे मोठे.
दे
अरे इथे खाली ठेवा, म्हणजे जास्त वरतून नाही पडणार ते लोक.
<laughs> छोटे छोटे
हम्म छोटे छोटे.
पप्पा पप्पा, दुसरा पाणी चाहिए.
घेतलं जाईल लेकाने जीव. Very bad. हे टाका ना पाण्यात उचलून तिथून. त्यांना सांग पाण्यात टाकायला पाहिजे.
हा जातील ना ते, जातील ना ते.
इकडे टाका ना. गाड्या वगैरे येतात ना,
हा हे घे.
गाड्या येतात ना. तीन आहेत ना, हे बघ, वन टू थ्री, तिघांना उचल, छोटे छोटे.
<laughs> वन टू अँड थ्री.
हम्म, आणि सोडून द्या आता त्याला.
चलो आम्ही चाललो यांना रेस्क्यू करायला.
कशाला?
कशाला माऊ तुझ्याने असे तुझे इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स तुझे वाढणार नाही. या आपण त्यांना भेटूया पाण्यासोबत.
तुझ्या हातातून पडून जाईल माहीर ते.
काय नाही करत ते माऊ, नुसतं असं पकडायचं त्याला, चावत नाही. ये जास्त दाबू नको जोरात. ये दिवा इथे ठेव ये इकडे मा, इकडे इकडे समज बघ, चला बहुत बघा ले लो, ये छोड़ दो, जाने दो इनको अपने घर.
हळू, इथेच इथेच ठेवा, इथेच ठेवा, जातील ते लगेच. पाण्यामध्ये हात टाका.
ये देखो इधर एक खेकड़ा देखो, इधर है एक, इकडे आहे बघा, है ना, है ना, केलं ना.
ये गेला गेला ना, कुठे आहे?
हे पाय नको तिथे बघ, दिसते का तुला पण?
आहे आहे आहे, हे बघ इथेच आहे, हे बघ
हा हे बघा <laughs> अंग चावला.
<laughs> बसलाय तो, गेला.
मी धरणार त्याला परत परत त्याला इथे ठेवणार आपण. पाहिला कुठं पाहिला मग? हा बघ चालला, दिसतच नाही बघ, तू दगडासारखं करतो रूप.
हा तो सेम तसाच कलर आहे. चला, सुंदर असं वातावरण. ऐसा है क्या तुझ में जो मरते हैं हम हो. ला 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 ला, ये ना सोचा.
तर भेटले आपल्याला आज रू. हे बघ
जिथं नॉर्मल बोलत नाही असं हाय काय आहे लावतोस एवढा.
नंतर टाक ना तू. सिक्स. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे इथे वातावरण, पूर्ण डोंगर वगैरे कसं आहे बघा. आणि हे खड्डा जर समोर तुम्हाला दिसतंय ना, ते खोदकाम चालू आहे. ॲक्च्युली ते हे टनल आहे, हे अहमदाबाद नगरला जोडणारा रस्ता आहे, जो बदलापूरच्या इथून जो भोईर बनवत आहेत ते लोक, बदलापूरचा भोईर, याने भोईर म्हणजे याने खड्डा टनल, ते डोंगराच्या आतमधून ते टनल निघलेलं आहे. म्हणजे एवढं काम चालू आहे बघा, किती दिसतं भारी, बघितलं ना. आता बघा इथून पुढे हा पूर्ण लांब लोक आहे, म्हणजे खूप लांबपर्यंत आहे.
बघा किती मस्त वाटतंय हा. जर तुम्ही आतमधून बघाल ना खूप भारी आहे. सध्या तर आता काळोख आहे, लाईट नाही आहे. बघा बाकी कसं वातावरण आहे इकडे. आता माहीर आणि दिव्या येतोय. बघा किती सुंदर वाटतंय ना. Okay bye. तर हाय गाईस, तर तिकडून आम्ही टनल बघितून नंतर पुढे आलो. त्याच्या टनलच्या नंतर एक थोडंसं पुढे एक वॉटरफॉल आहे, तिकडे भरपूर लोक आम्ही पोहत होतो. त्यामध्ये मी आणि माहीर पण खूप एन्जॉय केलं आणि माहीर आणि मी आम्ही पाण्यामध्ये उतरलो आणि खूप एन्जॉय करत होतो. तर माहीर घाबरत होता, तर माहीर जंप जंप करत होता, उड्या मारत होता <laughs> आणि मला पकडूनच होता आणि मला तो सोडतच नव्हता, कारण की त्याला माहिती आहे की पाणी त्याच्याहून जास्त खोल आहे. तर आम्ही बघा किती. त्याच्यानंतर मग आम्ही लोक बघतोय, बाकीचे लोक पण खूप सारे एन्जॉय करतायत आजूबाजूला. तर मी आणि माहीर बघा पोहतोय कसा. माहीर माझे केसच पकडून होता, केस सोडतच नव्हता माहीर. माकड कसा बसतो आपल्या वडिलावर सोबत, तसं तर माकडासारखा मा मी आणि तो दोघं जण आम्ही खेळत होतो पाण्यामध्ये.
<laughs>
बघा किती एन्जॉय करतोय, नुसता केस पकडतोय. त्याच्यानंतर तर बघा आता मी माहीरला स्विमिंग शिकवतोय. माहीर कसं स्विमिंग करतोय बघा, <laughs> पाय मारतोय फक्त, अरे तोंडात पाणी जाते त्याच्या <laughs> आणि खूप सारं पाणी तोंडामध्ये गेलं माहीरच्या. कॅमेरा पण थोडा इकडे इकडे झाला होता. त्याच्यानंतर परत माऊली मला डुबून टाकलं पाण्यामध्ये. पाण्यामध्ये डूब म्हणतो पप्पा, डुबा तुम्ही आता.
ये डनक डंग डनक डंग डनक डंग. <laughs> मज्जा मज्जा.
नंतरला आम्ही पोहून झाल्याच्या नंतर बघा कसं हे आहे, पण माहीरला एवढी थंडी वाजत होती तरी पोहून पोहून मम्मीला चिटकून बसला आहे. त्याच्यानंतर आम्ही उठलो आणि नंतरला बघा किती मस्त एकदम सगळं वातावरण आहे, नदीसारखं वाहत आहे. आणि इकडे एक पोरगा आहे, पोरं साईडला उभा आहेत आणि इथे एक कॅमेरामॅन पण आहे जो व्हिडिओ शूट करतोय, ब्लॉग करतोय. भरपूर लोक इकडे आलेले आहेत, बघा कॅमेरा शूट करतोय. त्याच्यानंतर हे जेवण वगैरे पण बनवत आहेत लोक इकडे. खूप सारे लोक आले होते, खूप एन्जॉय करत होते. मग तिथून आम्ही पुढे निघालो. आणि दिवा काहीतरी शोधत होती, काहीतरी भेटलं हिला. हो पण मग तिकडून तू हा तेच काढून दाखव ना जे आहे ते.
कोणता?
हा
मला बघायचं त्यात तेच आहे का नक्की.
पण ते एवढं मोठं छोटं काढ ना.
त्याच्या खाली असलं पण पाहिजे. हा आहे.
आहे
हम्म.
तसं नाही करायचं दिव्या, काठी पुढे धर ना जरा, पुढे धर, पुढे पकड काठी, काठी तुटे ना. हा काय आहे दाखव जरा, हातात दाखव असं पकडून, क्रॉस कर ना असं.
छोटे
हा असं हातावर ठेवून.
काय क्रॉस कर काय?
काय आहे, काय माहिती ते ना.
हम्म
हम्म चल बघ दुसरं बघ, दाखव मोठंवाला दाखव. हम्म हे बघा हे काय आहे काय माहिती, कोणाला माहित असेल तर सांगा कमेंट करून. कसलं झाड आहे. चल घेऊन चल आपल्या याच्यामध्ये घेऊन जाऊया ना आपण.
दिसते कांद्यासारखं, कांद्यासारखं दिसते पण कांदा नाही येतो.
हा हा
काय नक्की काय माहिती.
काय आहे ते देऊ कांदा सगळं वास येतो का?
नाही
नाही ना, वेगळंच येतोय.
वेगळाच वास आहे काहीतरी.
ठीक आहे चालेल,
पण बघ ना काहीतरी असेल हे. विचारावंसं वाटतं मला हे काय आहे.
चल ना मग कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगते आपल्याला.
बघ ना भरपूर आहे असे जण.
चल.
हे बघ ना.
तर तिकडून आम्ही निघालो. नंतरला बघितलं माहेरची खूप पाय दुखत होते, तो मला बोलला पप्पा मला डोक्यावर घ्या, खांद्यावर घ्या सॉरी. तर त्याच्यानंतर मी त्याला खांद्यावर घेतलं आणि नंतर मस्त असं हे सगळं फिरवलं. वातावरण खूप छान होतं. त्याच्यानंतर बघा फायनली तुम्हाला मी वॉटरफॉल दाखवलाच. बघा किती शुद्ध आणि पांढरं दुधासारखं पाणी वाहत आहे, किती सुंदर आहे. आयुष्यात ह्या गोष्टी बघितल्या नाही तर आयुष्यात आपण काहीच बघितलं नाही. खूप सुंदर होतं तिथं, कारण आम्हाला खालती जाता नाही आलं, पण आम्ही वरतूनच त्याचा आनंद घेतला. बघा किती सुंदर आहे, एवढ्या सुंदर याच्यामध्ये हा दुधासारखा पाणी वाहत आहे.
धर ना बाई तू. हम्म.